थोडं थोडं आलं आलं, थोडं थोडं. पण यावेळेस चेंज करायचं होतं जरा. यावेळेस जगदंबला जायचं होतं खेड शिवापूरच्या.
तो नाही.
कुठला? नाही नाही नाही, तो कॅफे गार्डन आहे, त्याच्या शेजारी जो आहे तो गार्डन वडापाव फेमस, पुण्यातली फेमस गार्डन वडापाव.
तिथं आहे, आपण गाडी लावली त्याच्या आपण.
पण स्वागत आहे सगळ्यांचं एक नवीन ब्लॉगमध्ये. आज तीन गोष्टी एकदम खास आहेत. पहिले 1000 Subscriber झाले, दुसरी याचा वाढदिवस आहे, जी पार्टी घ्यायची आता. पार्टी आहे ना, शॉपिंगला चाललोय.
देणार.
कुठं?
Cotton.
Cotton king. Cotton king हे काय जवळच आलंय. जसा शर्ट गेल तसा ज्यूस प्यायला दावत एंट्री. आणि तिसरी काय होते? हा, नवीन वर्ष आहे आज, नवीन वर्ष, इंग्लिश नवीन वर्ष आहे आज, विसरलो.
तुम्हाला दहा हजार रुपये तुम्हाला.
तिसरी गोष्ट सांगायचं
ब्लॅक व्हाईट.
राहिलं. हा, थोडं थोडं आलं आलं, थोडं थोडं थोडक्यात राहिलंय, थोडं. मल्लेश शब्दावरती ठाम आहे त्याच्या. फ्रूट कस्टर्ड याला काय कोणतं घेतलं तू?
संत्री.
अगोदर घेतलं गाजराचं पाहिजे, गाजराचं पाहिजे, गाजराचं चांगलं असतं ते.
सेहतसाठी चांगला असतंय.
पण तिकडच्या श्री गणेशवाल्याचा जरा घट्ट आहे, इथला थोडा पातळ आहे. ज्यूस ज्यूस
घ्या का आपण त्याला फोन लावे.
जास्तच वेळ लागत असेल तर आपण कट करून घेऊ केक, याच्यामध्ये काही हे नाही.
प्रसाद, तुला मटण होतं, जातो.
मटण बंद केलं मी आता. वाढदिवस, भावाचा वाढदिवस आहे म्हणल्यावरती
प्लास्टिकची.
ते हे नाही होणार का?
नाही रे, ती साईडने असेल. हा, मला माहिती आहे, तू आधीपासून हुशार.
वर उचलणार मला वाटलंच होतं.
<laughs> PCMC school Wakad.
तू आहे photographer, Setting बिटिंग करून एकदम ओके कर, व्हिडिओ करा पहिले.
याच कुठे गेले? मध्ये येते रिबन आधी खोल ना.
हे गाडी खोल रे.
इंजिनिअरिंग चालू आहे पूर्ण एकदम. हा?
गावंड्या. त्याला वेळ लागेल म्हटला, आईला घेऊन कुठेतरी गेलाय.
काय कॉलेज आहे? वाढदिवस.
रिबन.
रिबन कॉलेज नाडी गोल वर रे, जसा फिरवलाय नंतर रिबन गोल. पूर्ण डोकं डोकं लावून केक उचललाय वरती डायरेक्ट.
ते नाही साईला ना. बराबर आहे.
हे पेटवायला माचीसच नाही भेटली.
हे खायचंय बाबा.
दरवेळेस प्रमाणे यावेळेस पण बर्थडेचा सेलिब्रेशन म्हणजे पार्टीसाठी आपण चाललोय कुठं रे? दिल्ली दरबारला. पण यावेळेस चेंज करायचं होतं जरा. यावेळेस जगदंबला जायचं होतं खेड शिवापूरच्या. पण आता निघालोय 10 वाजता, त्याला आणखीन लेट होणार, पोहोचल तिथं 11ला, एक तासाची वेटिंग. त्यापेक्षा इथंच जाऊ. पण ह्याच्यापेक्षा जरा मटनच चांगलं आहे.
हा, ते खाली.
4-5 जणांचं ओके होतं, 4-5 जणांना उशीर होत होता, त्यामुळे दिल्ली दरबारला चाललो. दिल्ली दरबारला किती वेळ लागत असेल आपल्याला? अर्धा तासात पोहोचत असेल ना आपण?
अर्धा तास.
10-15 मिनिटं. कसा पोहोचतो तू?
हे काय लगेच स्ट्रेट सरळ सरळ रस्ता आहे.
आता काय बोटावर आहे काय?
बोटा 10-15 मिनिटात. आता किती अर्धा तास लागतोच त्याला.
अर्धा तास लागतोय.
पण तिथे जाऊन पण आपण काय ऑर्डर करतो ते
Butter chicken.
Chicken chilli नाही नाही, ती एकच भाजी असते दरवेळेस.
Butter chicken.
नाही, बटर चिकन गोड भाजी.
क्रिस्पी.
त्यापेक्षा मटन खाल्ला असतं एकदम. नाही नाही नाही, तो कॅफे गार्डन आहे, त्याच्या शेजारी जो आहे तो गार्डन वडापाव फेमस, पुण्यातली फेमस Garden vada pav.
तिथं आहे, आपण गाडी लावली त्याच्या opposite.
पण आता 10:30 वाजले, आता कुठं टेस्ट केला असता नाही तर गार्डन वडापाव केलेला आहे तसं अगोदर, पण त्याचा मसाला टाकी एक नंबर आहे. आज जरा 10:30 झाला, जरा लवकर आलोय, त्यामुळं आणखीन ट्रॅफिक आहे, जाम आहे. लांब गाडी लावून चालत यायला लागले आम्हाला. हेच ते दिल्ली दरबार.
50चा टांग आहे म्हणा.
हा हा 1950. तुम्ही माणसां प्रसादनी परत पुण्यात येऊन काहीतरी वेगळं सांगितलं इथल्या माणसाला. हे आहे उपरे आले बाहेरून उपरे. महिन्याभरात 14 फोन येत नव्हते कुणाचे. त्याला पूर्ण 14 दिवसात 14 फोन आले. म्हणजे तुला 2 दिवसात एक पण फोन येत नव्हता का?
मला 8:30 ते 8:45.
13 फोन, एवढा केअरिंग आहे तुझ्यासाठी.
माझे दोन्ही गुरु नाही आहेत.
त्यामुळे याला जेवणच जाणार नाही.
दादा, हा.
दोघांनी कांड केले, दोघांचे नवीन वर्षाला 1 तारखेलाच लागले, त्यामुळे दोघं पण नाही आले आणि याला जेवण नाही जाणार आता.
दोन्ही गुरु नाहीत ना माझे.
दोन्ही गुरु नाही त्याला, त्यांच्या ह्याच्याशिवाय त्याला जेवण जात नाही. बरोबर आहे ना रोहन?
बरोबर.
क्या वेज वेज मंचाव सूप एक और तीन चिकन मंचाव सूप. नहीं, सिंगल ही रखो.
1/2 करने का.
1/2 तीन करो, तब 1/2 करो. हाँ, 3/6 करो हम जरा बाकी क्रिस्पी.
डायरेक्ट थांबवलाय तुला रे, जाग्यावर जाग्यावर बंद पाडलाय. ऑर्डर देतात ना दादा.
अफगानी तंदूर करो और हाफ सादा नॉर्मल वाला. एक वो नॉर्मल वाला है, वो कैंसिल करो.
मारायचीच म्हणल्यावरती.
और एक सब.
1 वाजता पोहोचलोय घरी. आता अजून घरी पण नाही, इथं गॅरेजला आलो, इथून आता पोहोचणार. कशाला थांबा. Bye bye.